देशात महिलांवर अत्याचार वाढलेले आहेत त्यामुळेच मुंबईतील शेवडीचा सा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळानं चलचित्रांचा देखावा यावर आधारित साकारलेला आहे

भारतीय संस्कृती जितकी प्राचीन आहे तितकाच प्राचीन आहे स्त्री अवमानाचा इतिहास क्रेतायुगात सीता अपहरण करणारा दशानन आपण सापडतो द्वापारात द्रौपदीची विटंबना करणारा दुर्योधन आपण आढळतो सोळाव्या शतकात बाई माणसाच्या अग्रूवर हात टाकणारा रात्राचा पाटील मिळून येतो दशानन दुर्योधन आणि रांझाच्या पाटलांची मांदी आणि जन्माला आली की काय असे वाटू लागले आहे अवघी अकरा वर्षांची फुलन आई वडिलांनी लाडानं तिचं नाव ठेवलं होतं फुलन देव ठाकूरांच्या अत्याचाराला बळी ठरली कोणी एकाने नव्हे तर अनेकांनी एकदा नव्हे तर अनेकदा तिच्यावर पाश्वी बनत करते राजधानी दिल्लीतील निर्भया कांड्याने अख्खा देश हादरला चालत्या बसमध्ये एका असह करून क्रौर्याची परिसीमाच गाठली हे नराधर फक्त बलात्कार करून थांबले नाहीत तर बलात्कार मुलीच्या बला दुकानगामध्ये डिअरच्या बाटल्या घुसळ्या अरे माणसं आहात की सैतान सैतानांच्या सैतानी कृत्याने देश धुळून निघाला मेणबत्त्या पेटल्या आणि भिजल्या कठोर कायदे आले आणि बासना केले नुकतीच पश्चिम बंगालमध्ये ट्रेनी डॉक्टरची बलात्कार करून हत्या करण्यात आली यांचा निषेध म्हणून देशभरातील तमाम डॉक्टर संपावर गेले मेणबत्त्या पुन्हा पेटल्या आणि शांत झाल्या धर्तीवरचा स्वर्ग काश्मीर आठ वर्षाच्या असीम बालोला नरकाची अनुभूती देऊन गेला कठुआ बलात्कारानंतर बलात्कारितेचा देह जिवंतपणे जाळला गेला आणि यात स्वतःला पुरोगाने समजणाऱ्या है महाराष्ट्राचा वाटाही अगदी घसघशीत म्हणावा लागेल असाच बरं का महामुंबईच्या हृदयस्थानी असलेले केईएम हॉस्पिटल म्हणजे अवघ्या राज्यातील रुग्णांसाठी वरदान तिथेच नर्स अरुणा शानबाग वर सफाई कर्मचाऱ्याने कुत्र्याच्या साखळीने बांधून लैंगिक अत्याचार केला इतरांना जीवदान देणारी अरुणा मात्र यातून सावरली नाही तर कायमची अंथरुणाला खेळली बलात्कार करणाऱ्याला मात्र अवघ्या सात वर्षांचे शिक्षण झाली शाळा किती विश्वासना

वेगाने प्रतिक्रिया येतात त्याच वेगाने शांतही होतात बलात्कारीच्या अब्रूची मात्र वेशीवर टांगली जातात वर जो तो उपदेशाचे डोस तिलाच पाजत सुटतो घरात ये कपडे शतकानुशतके आपल्या संस्कृती आणि सभ्यतेचं जतन करून मानवी इतिहासाचं प्रत्येक पान

रावणाचा वध घेत श्रीकृष्णाने कौरवांच समोर नाही छत्रपती शिंदे यांनी राजेच्या पाटलाचा चौरंगा केला फुलंदेवीने बलात्कारांना धाड धाड उडा

शिवडीच्या राजाच्या चरणी लाडक्या बहिणींची एकच प्रार्थना या लाडक्या बहिणींना सुरक्षितता दे जना सुरक्षितता दे